नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लघुलेखन, शॉर्टहँड, स्टेनो याच्यातील मराठीमधील वा व इनामदार या पुस्तकातील पाठ पहिला पाहणार आहोत. पाठ पहिल्यामध्ये आपल्याला सुरुवात करत असताना सरळ रेखाकृती व्यंजने पाहायची आहेत. तर सरळ रेखाकृती व्यंजने पाहत असताना या ठिकाणी आपल्याला आकृती दिलेली आहे. त्या आकृतीच्या माध्यमातून आपल्याला ज्या जे शब्द दिलेले आहेत, क ख असेल, ग ग असेल, स छ असेल, ज ज असेल, त्यानंतर त थ, द ध, प फ, ब भ आणि र हे जे दिलेले आहेत ते सरळ रेखाकृती व्यंजन आहेत. सरळ रेखाकृती व्यंजन शिकत असताना आपल्याला ही जी आकृती दिलेली आहे त्या आकृतीच्या याच्यामध्ये तीस अंशाचा कोन बनलेला आहे, इथं साठ अंशाचा बनलेला आहे, इथं नव्वदचा बनलेला आहे आणि इथं एकशे वीस अंशाचा कोन बनलेला आहे. तर या आकृतीच्या माध्यमातून आपल्याला हे जे शब्द दिलेले आहेत, जे आपल्याला रेड कलर मध्ये शब्द दिलेले आहेत ते शब्द पूर्ण सगळे जे आहेत ते फेंट मध्ये आहेत.
जे ब्लॅक मध्ये शब्द दिलेले आहेत ते डार्क मध्ये आहेत. तर आपल्याला आकृतीच्या माध्यमातून हे शब्द कसे घ्यायचे, त्याची दिशा कशी आहे ते आपल्याला पाहायचं आहे. याच्यामध्ये जे शब्द दिलेला आहे, सुरुवातीला आपल्याला दिलेला आहे क ख, तर याची दिशा जी आहे ते आपल्याला डावीकडून उजवीकडे घ्यायचे. ह्या रेखिकेला आपल्याला अग्रगामी रेखिका असं म्हटलं जातं. तर क ख ची आउटलाईन घेताना एकदम फेंट मध्ये घ्यायची आहे. ते आउटलाईन घेत असताना फेंट मध्ये घ्यायचे, डावीकडून उजवीकडे घ्यायचे. क ख याची दिशा डावीकडून उजवीकडे आहे. याच पद्धतीने आपल्याला इथं वर किंवा रेषेच्या खाली असं आउटलाईन घ्यायची नाही, तर तसे घेतले तर ते आपल्याला चुकीची आउटलाईन ठरली जाते. तर आपल्याला या पद्धतीने क ख जास्त पण अंतर घ्यायचं नाही याच्यामध्ये. क ख क ख क ख ही जी आपल्याला आउटलाईन घेतलेली आहे ते आपल्याला फेंट मध्ये घेतलेली आहे. तीच रेखिका आपण डार्क केली असता तर त्या रेखिकेला आपण ग घ असं म्हणतो. ग घ हे रेखिका डार्क घेत घेतल्यानंतर ग घ ग घ हे पण आउटलाईन घेत असताना आपल्याला एकदम रेषेवर बरोबर या पद्धतीने करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे क ख आणि ग घ ची आउटलाईन घेतलेली आहे ते डावीकडून उजवीकडे घेतलेली आहे. त्यानंतरचा जो शब्द आहे च छ आणि ज झ, याच्यामध्ये क ख आणि च छ याच्यामध्ये साठ अंशाचा कोन बनतो. तर आपल्याला याची दिशा जी आहे ते आपल्याला वरून खाली घ्यायची आहे. ह्या रेष ह्या रेखिकेला आपण अधोगामी रेखिका असं म्हणतो. लघुलिपी लघुलिपीमध्ये अधोगामी रेखिका असं म्हटलं जातं. याच्यामध्ये याचे च छ चे जे आउटलाईन आहे ते आपल्याला वरून खाली घ्यायचे, एकदम हलक्या हाताने घ्यायचे. च छ च छ च छ च छ या पद्धतीने आपल्याला पूर्ण आउटलाईन काढून घ्यायची आहे. याची जी दिशा आहे ते आपल्याला वरून खाली घ्यायची आहे आणि ही रेखिका जी आहे ते आपल्याला फेंट मध्ये घ्यायची आहे. ह्या रेखिकेला आपण लघुलिपीच्या भाषेमध्ये आपण अधोगामी रेखिका असं म्हणू. त्यानंतर तीच रेखिका आपण जाड केली असता त्या रेखिकेला आपण ज आणि झ म्हटलं जातं. हेच रेखिका डार्क केल्यानंतर ज आणि झ थोडं प्रेस करून घ्यायचे. त्यानंतरच आपल्याला फेंट आणि डार्क जे आपण आउटलाईन काढलेले आहे ते आपल्याला लिहिल्यानंतर नंतर वाचता पण आली पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला ज ज चे आउटलाईन घ्यायचे वरून खाली. ह्या रेखिकेला आपण ज ज आणि अधोगामी रेखिका असं म्हटलं जातं. ज ज या पद्धतीने आपल्याला पूर्ण एका एका शब्दाचे आपण पाच पाच पेज काढल्यानंतरच आपल्याला हे आउटलाईन आपल्याला पाठवून जाईल. आउटलाईन घेत असताना विद्यार्थ्यांनी या पद्धतीने क्रॉस होतायच नाही किंवा हे आउटलाईन हवेत घ्यायची नाही, बरोबर रेषेवर घ्यायचे आहे. ज ज या पद्धतीने आपल्याला च छ आणि ज ज आपल्याला आउटलाईन घेतलेली आहे. त्यानंतरचा जो शब्द आहे त त आहे, तर त चे जे आउटलाईन आपल्याला आहे ती फेंट मध्ये आहे. त्या आउटलाईन जे आपण रेड कलर मध्ये जे शब्द दिले आहेत ते आपण पूर्ण रेड फेंट मध्ये घेतलेले आहेत. त ची जी आउटलाईन आहे क ख च्या आउटलाईन पासून नव्वद अंशाचा कोन बनवते आणि स्ट्रेट एकदम सरळ रेषा रेषा आहे. ह्याची जी दिशा आहे ते आपल्याला वरून खाली घ्यायची आहे. जर हा शब्द फेंट घेतला तर ह्या शब्दाला आपण त त म्हणतो आणि तीच रेखिका जाड केली असता, डार्क घेतली असता आपल्याला the the असं त्या शब्दाला म्हटलं जातं. ह्या रेषेला आपल्याला अधोगामी असं रेखिक असं म्हटलं जातं. ही रेषा एकदम सरळ घ्यायची आहे. त थ त थ त थ त थ. याची जी दिशा आहे ते आपल्याला बरोबर जशी दिलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला त ची आउटलाईन घ्यायची आहे. हीच रेखिक आपण त ची रेखिक आपण डार्क केली असता त्या रेखिकेला आपण the the असं म्हटलं जातं. हीच रेखिक आपण डार्क केली तर या रेखिकेला आपण the the म्हटलं जातं. ही रेषा एकदम सरळ घ्यायची आहे. The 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 the. हे रेषा घेत असताना आपण विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची, एक अशा चुकीच्या पद्धतीने घ्यायची नाही. अशी जर घेतली तर आपल्याला ते चुकीच्या पद्धतीने होते किंवा असं जरी शब्द घेतला तर आपल्याला ते चुकीच्या पद्धतीने ग्राह्य धरलं जातं. तर आउटलाईन घेत असताना एकदम बरोबर रेषेवर घ्यायची आपल्याला. The the. या शब्दामध्ये अंतर जास्त नाही घेतलं तर आपलं सर्व जास्त होईल. The the. या पद्धतीने आपल्याला द धची आउटलाईन काढून घ्यायची. द धचे झाल्यानंतर आपल्याला क ख च्या आउटलाईन पासून त्यानंतर एकशे वीस अंशाचा कोन बनतो, ते रेखिक आपल्याला प फ आउटलाईन तयार होते. ही जी रेखिक आहे प फ चे ते फेंट आहे, एकदम हलक्या हाताने घ्यायचे आणि ती रेखिक आपल्याला वरून खाली घेत वरून खाली येत आहे, त्या रेखिकेला आपण अधोगामी रेखिक असं म्हणू. प फ एकदम हलक्या हाताने घ्यायचे. प फ. हीच रेखिक आपण जाड केली असता, डार्क केली असता त्या रेखिकेला आपल्याला ब आणि भ म्हटलं जाते. हीच रेखिक आपण डार्क केली तर ब आणि भ.
या पद्धतीने आपल्याला क ख झालेला आहे, त्यानंतर ग घ ची आउटलाईन झालेली आहे, च छ ची आउटलाईन झालेली आहे, त्यानंतर ज जांजाचं ज जबल्याचे झालेले आहे, त्यानंतर त थ द ध प फ ब भ आणि आपल्याला आउटलाईन जे राहिलेले आहे ते आपल्याला र ची आउटलाईन आहे. र ची आउटलाईन जे आहे ते खालून वर घ्यायचे आहे. आपण क ख ची आउटलाईन डावीकडून उजवीकडे घेतलेली आहे, त्यानंतर च छ ची आउटलाईन वरून खाली घेतलेली आहे, त थ ची आउटलाईन पण वरून खाली घेतलेली आहे, त्यानंतर ब प फ आणि ब ब ची आउटलाईन पण आपण वरून खाली घेतलेली आहे. राहिले आपले शब्द जो आहे तो र ची आउटलाईन आहे. र ची आउटलाईन आहे ती खाली खालून वर आहे. त्या रेखिकेला आपण ऊर्ध्वगामी रेखिका असं म्हणतो. लघुलेखनाच्या भाषेमध्ये आपल्याला ऊर्ध्वगामी असं म्हटलं जातं. आणि ही जी आउटलाईन आहे ती एकदम फेंट मध्ये घ्यायची आहे. याची रेषा जी आहे ती आपल्याला खालून वर घ्यायची आणि फेंट घ्यायची. या पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण सरळ रेखाकृती पाठ एक मधील सरळ रेखाकृती व्यंजन पाहिले आहे, जे आपल्याला सराव करत असताना या पद्धतीने आपण वहीमध्ये किंवा आपल्या रजिस्टरमध्ये अशी आकृती काढून घ्या. आकृतीच्या माध्यमातून आपल्याला लवकरात लवकर लक्षात येईल की प फ मध्ये, च छ मध्ये आणि र मध्ये जो डिफरन्स आहे ते आपल्याला लवकरात लवकर लक्षात येऊन जाईल.
आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मराठी लघुलेखन, shorthand steno, English shorthand लघुलेखन स्टेनो याच्यासाठी जो आपल्याला सिलेबस आवश्यक आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्याला हे ॲप्लिकेशन मोबाईल ॲप त्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला संपूर्ण व्हिडिओ मार्फत आपल्याला पूर्ण प्रशिक्षण मिळणार आहे. याच्यासाठी आपल्याला कालावधी सहा महिन्याचा आहे. याचं पेमेंट जे आहे आपल्याला इंग्लिश शॉर्टहँड पाचशे नव्याण्णव, मराठी शॉर्टहँड पाचशे नव्याण्णव आणि याची व्हॅलिडिटी जी आहे ते आपल्याला सहा महिने आहे. तर आपल्याला हे परचेस करण्याच्या अगोदर याच्यातील व्हिडिओ लेक्चर जे आहेत ते कशा पद्धतीने आहेत ते आपण पाहूनच परचेस करू शकतो. या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा परचेस करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जी वेबसाईट दिलेली आहे Vedant technology dot Akamai dot net dot in हे वेबसाईट आपल्याला ओपन करून घ्यायचे आहे. हे वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी इंग्लिश शॉर्टहँड याची टोटल प्राइस तीन हजार रुपये आहे, परंतु आपण याची ऑफरमध्ये पाचशे नव्याण्णवमध्ये आणि सहा महिन्यासाठी आपण देणार आहोत. तर आपल्याला हे ॲप कशा पद्धतीने आहे, याच्यातील प्रशिक्षण कसे आहे ते आपल्याला पाहण्यासाठी या ठिकाणी व्ह्यू डिटेल याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. व्ह्यू डिटेल क्लिअर केल्यानंतर या ठिकाणी आपला जो पहिलं लेक्चर आहे ते फ्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी प्ले बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिश स्टेनो.
प्ले बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला याच्यातील जो व्हिडिओ पहिलं लेक्चर आहे ते आपल्याला मोफतमध्ये पाहायला मिळणार आहे. हे आपल्याला जर आवडलं असेल, आपल्याला शॉर्ट हँड शिकायचं असेल, चांगला जॉब पाहायचा असेल तर याच्यासाठी आपल्याला हे प्रशिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बाय नाऊवर आपल्याला क्लिक करून या ठिकाणी आपल्याला याचं पेमेंट करून घ्यायचं आहे. हे पेमेंट करण्याच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी बाय नाव केल्यानंतर आपली पूर्ण माहिती येईल. पूर्ण माहिती येऊन पेमेंट करू शकतात किंवा आपण आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरच्या साहाय्यानं आपण या ठिकाणी एक मोबाईल ॲप आहे, ते मोबाईल ॲप आपण या ठिकाणी वेदांत टेक्नॉलॉजी आपण हे ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईलमध्ये अशा पद्धतीनं या ठिकाणी मोबाईल ॲप आलेला आहे. त्या, त्याच्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन आणि लॉग इन असे दोन ऑप्शन आलेले आहेत. आपण पहिल्यांदाच पाहिलं असेल तर रजिस्ट्रेशनवर क्लिक करून आपली पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे आणि नंतर I ॲग्रीवर क्लिक करून रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मराठी शॉर्टहँड याच्यातील आपल्याला जो पहिला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये काय काय आहे ते आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसेल Marathi Shorthand Demo आणि मराठी शॉर्टहँड बुक असे दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर मराठी शॉर्टहँड डेमोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो पहिला व्हिडिओ आहे तो आपल्याला पहिला व्हिडिओ याच्या ठिकाणी दिसून येईल, तो आपण फ्रीमध्ये पाहू शकतात. त्यानंतर याच्यामध्ये जे सिलेबस दिलेला आहे ते आपण कंटेंटवर क्लिक करून एकूण चॅप्टर किती आहेत तर ते चॅप्टर पाहण्यासाठी आपल्याला याच्यातील पेमेंट करून घ्यायचं आहे. जर आपल्याला पेमेंट करायचं असेल तर याच्यासाठी पाचशे नव्याण्णव रुपये आपल्याला सहा महिन्यासाठीचे चार्जेस आहेत. तर या ठिकाणी आपल्याला बाय नाऊवर क्लिक करून पे ऑनलाईन करून घ्यायचं आहे. पे ऑनलाईन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी internet bank Q R code याच्या माध्यमातून आपल्याला पेमेंट करून हे ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि सहा महिन्यासाठी आपण ते पूर्ण सिलेबस पूर्ण करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या आपण गोष्टी पाहून ते ॲप्लिकेशन आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला याच्यातील इंग्लिश आपण शॉर्ट हँडचं पाहिलेलं आहे. त्यानंतर जर मराठी शॉर्ट हँडचा पहिलं लेक्चर पाहायचे असेल तर इथे रिफ्रेश करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी होम टॅबवर क्लिक करून होम पेजवर रिफ्रेशवर क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पुढं जो मराठी शॉर्ट हँडचा डेमो दिलेला आहे त्याच्यावर आपण व्ह्यूवर क्लिक करून घ्यायचं आहे. याची पण किंमत जी आहे आपल्याला सहा महिन्यासाठी पाचशे नव्याण्णव रुपये आहे. आणि व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हा जो पहिला व्हिडिओ आहे त्या चॅप्टरमधील तर तो आपल्याला या ठिकाणी प्ले करून पाहायचा आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डावीकडून उजवीकडे
प्ले केल्यानंतर या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ आहे, इंग्लिश शॉर्ट हँड असेल, मराठी शॉर्ट हँड असेल तर तो आपल्याला पूर्ण व्हिडिओ कॉस्ट राहील, तर तो आपण पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि नंतर आपल्याला समजल्यानंतर आपण तो परचेस करून घ्यायचा आहे.
एकशे वीस अंशाचा.
या ठिकाणी होम पेजवर क्लिक करून या ठिकाणी रिफ्रेश करून घ्या. रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला दुसरं ॲप्लिकेशन आहे मोबाईल ॲपमध्ये Tally Prime. Tally Tally प्राईमची जी किंमत आहे ते चारशे नव्याण्णव आहे. तर आपल्याला चारशे नव्याण्णवमध्ये टॅलीची कंपनी क्रिएट करण्यापासून टॅली एडिट करणे, त्यानंतर लेजर ॲड करणे, लेजर एडिट करणे, एखादी कंपनी नवीन बनवणे, कंपनी डिलीट करणे, त्यातील पेमेंटची एंट्री असेल, कॉस्ट कॅटेगरीची एंट्री असेल, जी एस टी असेल, टॅक्स असेल, रिपोर्ट असेल, बिल ऑफ मटेरियल असेल, तर ते आपल्याला पूर्ण एंट्री या टॅली प्राईमच्या माध्यमातून नवीन सॉफ्टवेअर अपडेट झालेला आहे त्याच्या माध्यमातून आपला पूर्ण video lecture start to end म्हणजे कंपनी क्रिएट करण्यापासून या ठिकाणी आपल्याला रिपोर्टपर्यंत आपल्याला पूर्ण टॅली याच्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर याची किंमत आहे आपल्याला चार हजार नऊशे रुपये, सॉरी चार चारशे नव्याण्णव. आपले याची व्हॅलिडिटी आहे ती तीन महिन्यासाठी आहे. या ठिकाणी आपण व्ह्यू डिटेलवर क्लिक करून या ठिकाणी याच्यातील जो पहिला लेक्चर आहे ते आपण या ठिकाणी प्ले करून पाहू शकतात की कंपनी ओपन कशी करायची, कंपनी तयार कशी करायची, लेजर ॲड कसे करायचे ते आपण या ठिकाणी पूर्ण पाहू शकतात.
आज आपण या व्हिडिओमध्ये टॅली प्राईममध्ये टॅली ओपन करून कंटिन्यू आहे तर क्रिएट कंपनी या ऑप्शनवर तर कंपनी जी सेटिंग आपल्याला टाकायचे फर्स्ट त्याला.
या ठिकाणी आपण जे ॲप्लिकेशनचे व्हिडिओ दिलेले आहेत नवीन अपडेटनुसार ते आपल्याला या ठिकाणी स्टार्ट टू एंड पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर आपल्याला परचेस करण्यासाठी बाय नाववर क्लिक करून आपण करू शकतात किंवा पाठीमागे जे सांगितलं आपल्याला मोबाईल ॲपमध्ये आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन वेदांत टेक्नॉलॉजी हे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून रन करून घ्यायचं आहे. आणि रन केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला आपण तो ॲप्लिकेशन घेतलेला असेल तर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, पूर्ण माहिती घ्यायची आहे, माहिती भरायची आहे. आपल्याला नाव, email I D, mobile number आणि पासवर्ड क्रिएट करून अकाउंट क्रिएट करून घ्यायचा आहे आणि आपला पहिला व्हिडिओ पाहता येईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी होम पेजवर क्लिक करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी रिफ्रेश करून घ्या, म्हणजे आपल्याला जे पूर्ण व्हिडिओ दिलेला आहे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. या ठिकाणी जे दिलेलं आहे ते आपल्याला मराठी शॉर्ट हँडचं बुक आहे, त्याची किंमत जी आपल्याला Marathi शॉर्टहँडचं बुक आणि आन्सर की दोन्ही पण आपल्याला पन्नास रुपयामध्ये मिळून जाईल. त्याची पण व्हॅलिडिटी सहा महिने आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे G C C T B C computer typing. ह्या मोबाईल ॲपची किंमत आहे आपल्याला फक्त वीस रुपये. याच्यामध्ये आपल्याला मराठी फोर्टी, मराठी थर्टी याच्यातील business letter, personal letter, statement, email, English तीस चाळीस, त्यानंतर बिझनेस लेटर, पर्सनल लेटर, त्यानंतर आपल्याला ईमेल आहे आणि परीक्षेचं जे पूर्ण स्वरूप आहे ते आपल्याला शंभर पैकी शंभर गुण कसे मिळतील त्या पद्धतीने आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून, या ॲपच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. तर या ॲपची किंमत आहे आपल्याला फक्त वीस रुपये. या ठिकाणी आपण व्ह्यू डिटेलवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पहिलं लेक्चर दिलेलं आहे किंवा व्हिडिओ ऍड केलेला आहे तर ते आपण ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर आपल्याला दिसून येईल. आपण Vedant technology dot Akamai dot net dot in या वेबसाईटच्या माध्यमातून किंवा मोबाईलमधील आपलं प्ले स्टोअर जे आहे त्याच्या माध्यमातून आपण हे पूर्ण पाहू शकता. यानंतर आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे सहावा टॅब Marathi English shorthand. त्याच्यामध्ये आपल्याला साठ शब्द प्रति मिनिट, ऐंशी शब्द प्रति मिनिट, शंभर शब्द प्रति मिनिट आणि एकशे वीस शब्द प्रति मिनिट याचे इंग्लिश आणि मराठी ऑडिओ डिक्टेशन आपल्याला फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे आणि त्याची कालावधी जी आहे ती आपल्याला सहा महिन्यासाठी आहे. या ठिकाणी आपल्याला हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करून घ्यायचं आहे किंवा आपल्या मोबाईलमध्ये जर आपलं मोबाईल ऍप्लिकेशन घेतलं असेल, रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर लॉग इन करून आपण ते या ठिकाणी पाहू शकतात.
English shorthand start speed start para.
या ठिकाणी play करून घ्यायचं आहे आणि आपण जी स्पीड आहे ते योग्य आहे का, आवाज आपल्याला योग्य येत आहे का, तर ते आपलं पूर्ण माहिती बघून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हे ॲप परचेस करून आपण ज्या भरती येणार आहे, न्यायालय भरती असेल, मंत्रालय भरती असेल, यानंतर आपल्याला महानगरपालिकेमध्ये ज्या अनेक जागा निघाल्या आहे शॉर्टहँडमध्ये, काही जिल्ह्यामध्ये तर आपल्याला या शॉर्टहँडचे विद्यार्थी मिळाले नाहीत, विद्यार्थी संख्या खूप कमी असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी भेटत नाहीत.
Investment banks. The regulations.
तर आपण या ॲपचा उपयोग करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी इंग्लिश शॉर्टहँड असेल, मराठी शॉर्टहँड असेल, Tally Prime असेल तरी आपण घरी बसल्या बसल्या आपण शिकू शकतात. तरी आपण मोबाईल ॲप परचेस करून आपण हे या गोष्टी करू शकतात. आपल्याला जर याच्यासाठी काही शंका येत असेल तर आपण या ठिकाणी नव्याण्णव बावीस शहात्तर त्र्याहत्तर दहा या नंबरला आपण संपर्क करून माहिती विचारू शकतात. धन्यवाद.